नमस्कार मित्रांनो, मुंबईत मातोश्रीवर माझ्या नगरसेवकांची बैठक. उद्धव ठाकरे यांनी मनसे सोबतच्या युतीवर स्पष्टीकरण दिलं आहे. काय आहे हे स्पष्टीकरण आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात गेल्या काही महिन्यापासून शिवसेना व मनसेची युती होणार असल्याची चर्चा जोर धरत आहे. राज ठाकरेंनी साथ दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिल्याने दोन्ही बाजूने कार्यकर्ते उत्सुक असल्याचं पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईतील माजी नगरसेवकांची बैठक घेतली. माजी नगरसेवकांसोबत आज झालेल्या बैठकीत आगामी महानगरपालिका निवडणुकीसह विविध विषयावर चर्चा झाली. तसेच मनसेसोबत युती करायची का नाही याबाबतही उद्धव ठाकरेंनी विचारणा केली असून युती केली तर फायदाच होईल अशी कबुली नगरसेवकांनी दिल्याचं समजते. मुंबईत युती संदर्भात अनुकूल वातावरण असल्याचंही माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंशी बोलताना म्हटलं आहे. त्यामुळे पुढील काळात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का हे पाहावं लागणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन शाळेतील हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट केली. तसंच हिंदी सक्तीवरून आपला सरकारसोबत संघर्ष अटळ आहे, आपण हे कदापि खचून घेणार नाही असं राज ठाकरेंनी स्पष्ट केलं. मात्र शिवसेना मनसे युती संदर्भात किंवा राजकीय विषयावर बोलणे त्यांनी टाळलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील माजी नगरसेवकांसोबत निवडणुकीवर चर्चा केली. मुंबई महानगरपालिकेसाठी आपल्याला ज्या पक्षांसोबत युती करायची त्यासाठी आम्हाला विश्वासात घेऊन निर्णय घेईन असा शब्द उद्धव ठाकरेंनी बैठकीत मुंबईतील माजी नगरसेवकांना दिला. तुम्ही शिवसेनेसोबत राहिला, तुम्ही निष्ठावंत आहात. येत्या काळात अनेक बैठका घ्यायच्या आहेत. माजी नगरसेवकांनी शिवसेना भवन येथे सन्मानाचे प्रश्न सोडावे. खरंच शिवसेना भवन येथे निवडणूक कार्यालय उघडणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी माजी नगरसेवकांना सांगितलं. दरम्यान येत्या ऑक्टोबर ते नोव्हेंबर पर्यंत निवडणुका लागू शकतात असा अंदाजही राजकारणातून उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. मातोश्रीवर आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी बैठक झाली. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर निवडणूक लागू शकते असं उद्धव ठाकरे म्हणाले. त्यामुळे यंदा महानगरपालिकेवर भगवा फडकायचा असा निर्धार आमचा झाला आहे. युती संदर्भात आम्हाला विचारणा केली, त्यावर आमचं म्हणणं आम्ही सांगितलं. सध्या वातावरण अनुकूल आहेत असं आमचं म्हणणं आहे, कारण एकत्र आंदोलन होत आहेत, कार्यकर्ते काम करत आहेत अशी माहिती माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.